माननीय स्वप्नील साहेबांचा.
कल्लाप्पाण्णा आवाडे ichalkaranji जनता सहकारी bank multi state schedule bank या प्रतिष्ठित संस्थेच्या आधुनिक वाटचालीस आकार देणारे चेअरमन स्वप्नील प्रकाश आवाडे यांनी काल आपला पन्नासावा वाढदिवस साजरा केला. मात्र हा वाढदिवस केवळ एका कॉर्पोरेट नेत्याचा नव्हता, तर तो सामान्य जनतेच्या हृदयात स्थान मिळवलेल्या समाजाभिमुख नेतृत्वाचा उत्सव ठरला.
महाराष्ट्रासह इतर राज्यात चोपन्न शाखांसह कार्यरत असलेल्या या बँकेच्या विस्तारात स्वप्नील आवाडे यांचा मोलाचा वाटा आहे. चेअरमन पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर अवघ्या दोन वर्षात त्यांनी बँकेच्या शाखा वाढवून ग्राहकाभिमुखता वाढवणाऱ्या योजना सुरू करून आपल्या कार्यक्षमतेची छाप उमटवली आहे. विशेषतः महिला बचत गट, भाजीपाला व फळ विक्रेते, हातगाडी व्यावसायिक आणि अन्य लघु उद्योजक यांच्यासाठी पन्नास हजार ते तीन लाख रुपयापर्यंतच्या सुलभ कर्ज योजना सुरू केल्या गेल्या. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांना खाजगी सावकारांच्या विळख्यातून मुक्तता मिळाली. स्वप्नील आवाडे केवळ आर्थिक व्यवहारावर भर न देता सामाजिक भान ठेवून सहकारात माणुसकीचा झरा कसा वाहता ठेवता येईल यासाठी प्रयत्नशील आहेत. शासनाच्या विविध योजनातून युवकांना व्यवसायासाठी भांडवल उपलब्ध करून देण्यासाठी बँकेमार्फत विशेष प्रयत्न केले गेले. त्यामुळे हजारो तरुणांच्या हातात रोजगार, आत्मनिर्भरतेचा आत्मविश्वास निर्माण झाला. त्यांचा पन्नासावा वाढदिवस केवळ राजकीय किंवा कॉर्पोरेट वर्तुळात साजरा न होता सामान्य नागरिक, बँकेचे खातेदार, महिला बचत गट आणि लघु उद्योजकांनीही आपुलकीने साजरा केला. बँकेच्या प्रधान शाखेत शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अनेकांनी त्यांना केवळ बँकेचा अध्यक्ष म्हणून नव्हे तर आपला माणूस म्हणून ओळख दिली. स्वप्नील आवाडे हे माजी खासदार आणि सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांचे नातू तसेच माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांचे सुपुत्र आहेत. घराण्यातील सहकारी चळवळीचा वारसा त्यांनी आत्मसात करताना त्याला नवीन युगाला साजेसा दृष्टिकोन दिला आहे. पाच हजार कोटींच्या व्यवसायावर पोहोचलेल्या बँकेचा कारभार ते अत्यंत नम्रपणे आणि कार्यक्षमतेने सांभाळत आहेत. आजच्या युगात आर्थिक संस्था केवळ नफ्याच्या आकड्यात गुंततात, मात्र स्वप्नील आवाडे यांचं नेतृत्व हे सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशकतेच्या तत्वावर आधारलेले आहे. म्हणूनच त्यांचा वाढदिवस हा एक संवेदनशील, सामाजिकदृष्ट्या जागरूक नेतृत्वाचा सामुदायिक सण ठरतो.
आर्थिक विकासाच्या रेषेमध्ये माणुसकीचे स्पर्शबिंदू शोधणारे नेते दुर्मिळ असतात. स्वप्नील आवाडे त्यापैकीच एक आहेत.